साताऱ्यात मध्यरात्रीचा थरार, चोरीसाठी आलेल्या युवकाचा चौथ्या मजल्यावरून पडून मृत्यू. सातारा शहरातील वास्तू प्लाझा इमारतीत मध्यरात्री एक धक्कादायक घटना घडली आहे. चोरीसाठी पुण्यातून आलेल्या चोरट्यांपैकी एका युवकाचा चौथ्या मजल्यावरून पडून जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यातील मंचर येथील काही युवक साताऱ्यातील वास्तू प्लाझा इमारतीत चोरी करण्याच्या उद्देशानं आले होते. मध्यरात्री त्यांनी इमारतीत प्रवेश केला असता नागरिकांना याची चाहूल लागली. नागरिकांनी चोरट्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान एक चोरटा चौथ्या मजल्यावरून खाली पडल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या साथीदाराला नागरिकांनी पकडून मारहाण केली असून तो गंभीर जखमी झालाय. इतर काही साथीदार मात्र पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. या संपूर्ण घटनेमुळे सातारा शहरात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांनी तपास सुरू केलाय.
ते चोरी करण्यासाठी चोर आलेले आमच्या शेजारच्या घरात चोरी करत असताना आमच्या शेजारच्यांनी आम्हाला सूचित केले की फोनवरून सूचित केले की आपल्या घरात शेजारी सा चोरी होत आहे, तर बाहेरून दरवाजे लॉक केलेले आहेत. आम्ही पण बघितलं तर आमचं पण दरवाजे लॉक असल्यामुळं आम्ही मग घरातून आमच्या मिसेसचा हात छोटा असल्यामुळे ते बाहेरून दरवाजा उघडू शकते. मग तिनं दरवाजा उघडला, मी माझ्या शेजारच्यांचा सगळ्यांचा दरवाजा उघडत बघितलं तर पुढे गेले ते घरात चोर चोरी चालू होती. मग मी बघितलं, त्यामुळं ते पहिल्या चोराला मी म्हटलं काय करतोय रे, तो तो जसा आला त्यानं डोक्यात माझ्या रॉड मारला आणि पळून गेला, टेरेसच्या दिशेने पळून गेला. आणि दुसरा आला त्याला मी धरून ठेवलं, दुसरा धरून ठेवला आणि मग बाकीची सगळी आली आणि सगळ्यांनी आम्ही त्याला पकडून ठेवलेलं. आणि तो वरती जो गेला तो पलीकडून उतरणं बिल्डिंगच्या चौथ्या फ्लोअरनं आमच्या पलीकडून पाईपला धरून उतरणं उतरायला लागला. तो उतरताना घसरून पडला खाली एकदमच आणि ते जागेच हे झाला. आणि एकाला आणि बाकी जो खाली होता तो पळून गेला, एक टू व्हीलर होता तो पळून गेला.
मृत्यू झाला.
असं दोन तीन चोर होते.
जी चोरी करणाऱ्याने कितीपर्यंत चोरी केली, किती अं, काय अवज ऐवज चोरी केलाय काय?
चोरी ते आता ते त्यांच्या निलेश काटकरांच्या घरात चोरी झाली, त्यांचे काय सोने वगैरे गेलेले, पण ते मी जे माणसं पकडलं त्यांच्यापाशी सापडले, म्हणजे सोनं वगैरे सगळं सापडलं.
आपण काय करत तरी?
मी आर्मीमध्ये असतोय, श्रवण मराठ्याला, आता रिटायरमेंटला चाललेलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.